सर्वांना श्री स्वामी समर्थ. खूप जणांना आयुष्यामध्ये पैसे कसे कमवायचे किंवा पैसे येतील का नाही याबद्दल खूप अडचणी असतात. पण पैसे कमवण्यासाठी आपण कष्ट खूप करतो, पण कधीकधी त्या प्रमाणात आपल्याला मोबदला मिळत नाही. पैसे कमवण्यासाठी माणूस रात्रंदिवस कष्ट करून जर त्याचा मोबदला त्याला मिळत नसेल तर त्या कष्टाचे काहीच उपयोग नाही. मग हे कष्टाचा वापर झाला पाहिजे, त्याच्यातून आपल्याला नफा मिळाला पाहिजे, त्यासाठी काय करायचे? तर काही जणांना आपल्या डेट ऑफ बर्थ माहिती नसतात, त्याच्यामुळं त्यांच्या कुंडली काढता येत नाहीत. मग कुंडली न काढता आपल्याला आपले ग्रह व्यवस्थित ठेवता येतील का? तर हो. तर ग्रह व्यवस्थित ठेवण्यासाठी प्रत्येक नंबरच्या पाठीमागे कुठल्या ना कुठल्या ग्रहाची एनर्जी असते आणि ती एनर्जी जेव्हा आपण बूस्ट करतो तेव्हा त्या ग्रहाचे पॉझिटिव्ह परिणाम आपल्याला मिळायला चालू होतात. मग हे पॉझिटिव्ह परिणाम मिळावे म्हणून काय करायचे की आपल्या आयुष्यातल्या प्रत्येक गोष्टीमध्ये या नंबर्सचा वापर करायचा. उदाहरणार्थ, आजपासून मी तुम्हाला अंकांची जादू म्हणजे न्यूमरोलॉजीमध्ये काही अंकांचा आपण असा वापर करू शकतो की तुमच्या आयुष्यातले सगळे प्रॉब्लेम आपण फक्त नंबर लिहून सॉल्व करू शकतो. पण ते नंबर कसे वापरायचे, काय वापरायचे याबद्दल मी इथून पुढे व्हिडिओ टाकणार आहे. पहिल्यांदा माणसाला पैसे असले किंवा नसले तरी त्याला ते वापरायचे कसे, ते स्वतःसाठी कसे खर्च करायचे किंवा त्याच्यातून आपल्याला लक्झरी लाईफ, चांगली लाईफस्टाईल कशी मिळेल या याबद्दल मात्र माणसाला काही माहिती नसते. माणूस जिथल्या तिथे असतो आणि पैसे कमावतो आणि तो स्वतःवर खर्च करू शकत नाही किंवा लक्झरी लाईफस्टाईलमध्ये गाडी, बंगला, प्रॉपर्टीजमध्ये त्याची गुंतवणूक होत नाही, त्याचा बँक बॅलन्स त्या प्रमाणात वाढत नाही. तर या सगळ्या गोष्टींचा जो कारक ग्रह आहे तो आहे शुक्र. आणि शुक्राला न्यूमरोलॉजीमध्ये सिक्स हा नंबर मिळालेला आहे. तर न्यूमरोलॉजीमध्ये सिक्स हा नंबर शुक्राचा असल्याकारणाने जर तुम्ही हा नंबर ग्रीन पेन, म्हणजे ग्रीन पेन का हिरवा पेन का, यामागे पण एक कारण आहे. तर ग्रीन कलर हा ग्रोथचा कलर आहे, म्हणजे याने गोष्टी वाढवल्या जातात. तर जेव्हा तुम्ही एखादी एनर्जी वाढवायची असेल तर ग्रीन पेनचा, ग्रीन कलरच्या स्केच पेन किंवा मार्करचा वापर करू शकता किंवा पेनचाही वापर करू शकता ग्रीन कलरच्या. तर मग हा जो नंबर आहे सहा नंबर, हा शुक्राचा, आणि त्यासोबत जेव्हा तुम्ही ग्रीन पेन म्हणजे बुधाचा रंग, बुध हा विष्णू नारायणाचे प्रतीक आहे आणि सहा नंबर हा लक्ष्मीचं प्रतीक आहे. तर या दोन्हीच्या समन्वयाने तुम्ही तुमची ग्रोथ वाढवू शकता पैशाच्या बाबतीत. का तर लक्ष्मी नंबर आहे सहा आणि ग्रीन कलर विष्णू देवतेचा. तर तुम्ही काय करायचे आहे की ग्रीन कलर पेननी तुम्ही सहा नंबर लिहायचा आहे कुठे, तर सहा नंबर तुम्ही तुमच्या तळहातावरती अंगठ्याच्या खाली जो उंचवटा असतो तिथे तुम्ही लिहायचा आहे. जेव्हा तुम्ही हा नंबर रोज लिहाल, मिनिमम ॲक्टिवेशन व्हायला कुठलीही गोष्ट तुम्ही एकवीस दिवस रेग्युलर करायची आहे. खरं तर एक दोन दिवसातच काही जणांना फरक दिसतो की मी सहा नंबर लिहिते आहे आणि माझ्याकडे पैसेही येत आहेत आणि माझी लाईफस्टाईलही चेंज व्हायला लागली आहे. माझी जी इच्छा आहे ती पूर्ण करण्याकडे माझी वाटचाल चालू झाली आहे असे तुम्हाला जाणवायला लागेल. मग हा नंबर जेव्हा तुम्ही सहा नंबर शुक्र उंचवट्यावर लिहाल, म्हणजे अंगठ्याच्या खाली जो तळहातावरती फुगीर भाग असतो तिथे तुम्ही लिहाल, तेव्हा हा शुक्र ॲक्टिव्ह होतो. शुक्र ॲक्टिव्ह झाल्यानंतर त्याने चांगले परिणाम द्यावे, पॉझिटिव्हली तुमच्याकडे अट्रॅक्ट व्हावे यासाठी त्यावरती अत्तर किंवा दालचिनीची पावडर तुम्ही लावू शकता. मनी ऑइलबद्दलसुद्धा मी व्हिडिओ टाकणार आहे, तर तो नक्की पहा. मनी ऑइल हे तुमच्या लाईफमध्ये मनी अट्रॅक्ट करायचं काम करते. तर ते कसं बनवायचं ते पी पण मी पुढे सांगणार आहे, पण त्याआधी आपण हा व्हिडिओ कंप्लीट करूया. मेन म्हणजे हा नंबर जेव्हा तुम्ही लिहाल तेव्हा शुक्र ॲक्टिव्ह होईल, तुमच्या इच्छा पूर्ण करण्याकडे तुमची वाटचाल चालू होईल आणि ती पॉझिटिव्हली अट्रॅक्शन व्हावं म्हणून तुम्ही अत्तर, मग ते कुठलंही अत्तर वापरू शकता त्या नंबरवरती लावायला, किंवा तुम्ही गुलाबाचे अत्तर किंवा दालचिनीचं ऑइल पण मिळतं ते लावू शकता, मनी ऑइल लावू शकता. आणि एखाद्या वेळेस काही जणांकडे अत्तर जर अवेलेबल नसेल तर गुलाबजलही लावू शकता. ही खूप पॉवरफुल रेमेडी आहे. ज्यांनी ज्यांनी केली आहे त्यांच्याकडे पैसे आले नाहीत असं कधीही झालेलं नाही.
ज्याच्या डेट ऑफ बर्थमध्ये सहा नाही किंवा ज्याच्या डेट ऑफ बर्थमध्ये माहितीच नाही त्यांना की काय प्रॉब्लेम आहे, शुक्र कसा आहे कसा नाही आहे, तर त्या सर्वांनी ही रेमेडी केली तर खूप फायदा होईल. तर नक्की करा आणि ह्याचा जो काही परिणाम होईल तो तुम्ही मला सांगायला विसरू नका. का तर मी ज्यांना ज्यांना आत्तापर्यंत न्यूमरॉलॉजीचे उपाय दिलेत ते कधीही फेल गेलेले नाहीत. नंबर्स हे जादूचं काम करतात आणि ही जादू अशी असते की या जादूसाठी तुम्ही शंभरपैकी शंभर नंबर द्याल. फक्त करा, रेग्युलर करा. एकवीस दिवसात तो पॉझिटिव्ह इफेक्ट देईल. तिथून पुढे रेग्युलर तुम्हाला लिहिल्याने तुमच्या आयुष्यामध्ये वेल्थ अट्रॅक्ट होईल, म्हणजे पैसेच पैसे आणि लक्झरी लाईफ खूप अट्रॅक्ट होईल. काही जणांनी तर मला याबद्दल असंही विचारलं की ताई, मी नंबर लिहायला लागले आणि माझ्याकडे मी काही काम न करता, मी कुणाकडे काही पैसे न मागतासुद्धा फक्त माझ्या स्वतःच्या अट्रॅक्शननी मला पैसे देऊन जात होते लोकं. का तर माझे काही पूर्वीचे कर्म असतील, मी काही काम केलं असेल, ते माझ्या लक्षातही नाही आहे आणि ते लोकंसुद्धा मला स्वतःहून आणून पैसे देऊन गेलेत. तर ही जादू अनुभवायला तुम्ही नक्की तयार राहा, ही गोष्ट करा. त्याचप्रमाणे मी पुढच्या काही व्हिडिओजमध्ये आणखी काही नंबर्स देणार आहे, त्या नंबरची जादू पण अनुभवा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. का तर स्वामी कृपेमुळेच मी तुम्हाला हे सगळं सांगत आहे. तर श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहा, तुमचा अनुभव कळवा आणि सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. खूप जणांना तुम्ही जेवढं शेअर कराल तेवढा हा फायदा इतरांनाही होईल आणि तुमच्या आयुष्यातले बदल हे त्यांनाही अनुभवायला मिळतील. नक्की करा. श्री स्वामी समर्थ. आपल्याकडे ज्या काही गोष्टी असतील, म्हणजे मी जे काही सांगेल ते मी सर्वांसाठी म्हणून सांगते आहे. का तर ही गोष्ट जेवढी तुम्ही पोचवाल दुसऱ्यापर्यंत तेवढे तुम्हालाही आशीर्वाद लाभतील, स्वामींची कृपा लाभेल. श्री स्वामी समर्थांचा जप आणि नामस्मरण सदैव करा आणि नंबर्सची जादू नक्की अनुभवा. श्री स्वामी समर्थ.